हटवण्याचे कारस्थान आहे. एका हे सोडून अध्यक्ष महोदय, एकाच इमारतीची गोष्ट करत नाहीये मी. आता जे व्यापाऱ्यांचे जे अतिक्रमण आता हटवण्याचं जे आहे, आता 1900, तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, 31 मे 1985 साली या नगर परिषदेची स्थापना झाली. याच्यापूर्वी ती ग्रामपंचायत होती. काही लोकांकडे अजूनही ग्रामपंचायत पावती आहे, त्यांच्या सुद्धा घरं तोडण्याची नोटीस दिलेली आहे. आता ते काही धोकादायक नाही आहेत, परंतु आता पावसाळ्यामध्ये तोडलं तर त्या लोकांना राहायचे कुठे, अशी परिस्थिती आहे. म्हणून पावसाळ्यामध्ये ते थांबवण्यात येईल का, हे तुम्हाला माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, अति धोकादायक जर इमारती नसतील आणि जाणीवपूर्वक पाडण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर तपासून बघितलं जाईल आणि त्याच्यावर नंतर कार्यवाही केली जाईल.
स्थगित.
सन्माननीय सदस्य राजेश पाटील.
अध्यक्ष महोदय, थोडा वेगळा प्रश्न आहे परंतु अतिशय महत्त्वाचा आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये जो माझा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जुन्या ग्रामपंचायती ज्या होत्या 2000 साधारण 9 साली वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना झाली आणि जुन्या ग्रामपंचायतीमध्ये होत्या त्या ग्रामपंचायतीमध्ये असलेली घरं तत्कालीन त्यांना असलेल्या घरपट्ट्या या बाबतीमध्ये आत्ताच्या महानगरपालिकेमार्फत एक सर्वे चालू आहे आणि हा सर्वे चालू असताना तिथे कर्मचारी जातात आणि त्या घरांना वाढीव घरपट्टी लावण्याचा प्रयत्न करतात आणि ते तोडण्यासंदर्भामध्ये कारवाई करतात. तर माझं मंत्री महोदयांना आपल्यामार्फत अशी विनंती आहे की हा जो सर्वेक्षण चालू आहे, कारण तिथे कुठल्याही प्रकारची बॉडी अस्तित्वामध्ये नाही, त्याच्यामुळे अधिकारी वर्ग हा खूप मनमानी करत आहे. तर त्याच्यामुळे हे जे सर्वेक्षण आहे आणि ज्या काही घरांना वाढीव घरपट्टी देण्याच्या संदर्भामध्ये त्यांची जी कारवाई चालू आहे ही त्वरित थांबवाल का आणि थांबावी अशी माझी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, सदरू लक्षवेधी ही पालघर मधली होती. पालघरच्या लक्षवेधीची माहिती माझ्याकडे आहे. वसई विरारच्या प्रश्नाची माहिती माझ्याकडे नाही, परंतु ही माहिती तपासून पटलावर ठेवली जाईल.
रईस शेख, तुम्हाला याच्यावर बोलायचंय का?
एक बहुत ही इंपॉर्टेंट विषय इन्होंने लिया है, धोखादायक बिल्डिंग। अभी छोटी महानगर पालिका में, जैसे भिवंडी महानगर पालिका है, इसमें धोखादायक, सर खाली एक पॉलिसी इशू है, मैं आपको बता रहा हूँ कि धोखादायक के नाम पे पहले नोटिस देते हैं।
जनरल आहे.
नोटिस देने के बाद हाईकोर्ट के निकष है कि टैग कमेटी के बिफोर उनको दोनों भी ऑडिट रिपोर्ट रखना है, जो तकरारदार की है और जो रहवासी की है। लेकिन ये ड्यू प्रोसेस न फॉलो करके सरसकट लोगों को घर से बाहर निकाला जाता है और घर से बाहर निकलने के वक्त सिर्फ एक पंचनामा दिया जाता है। मुंबई के अंदर ऐसा धोरण है कि आप प्रॉपरली उनको कहते हो कि आप एलिजिबल हो घर के लिए, लेकिन भिवंडी के अंदर ऐसा नहीं है। मैं चाहता हूं कि यूडी के मार्फत एक क्लियर कट पॉलिसी बनना चाहिए कि अगर एक धोखादायक बिल्डिंग है उसकी हियरिंग के बाद फौरन तोड़ना चाहिए, लेकिन अगर वो नहीं है और हियरिंग नहीं दी जाती है और इसको एक धंधा बनाया जाता है कॉर्पोरेशन में, तो उस पर कार्रवाई होना चाहिए।
च्या संदर्भात माहिती घेतली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 4.
लक्षवेधी क्रमांक 4.